या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
आज सोमवार अठरा ऑगस्टपासून कोल्हापूर सर्किट बेंचमध्ये अधिकृत न्यायदानाची प्रक्रिया सुरू झाली आहे. या बेंचमुळे कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नागरिकांना मोठा दिलासा मिळत आहे. दीर्घकाळ प्रलंबित असलेली मागणी पूर्ण झाल्यानंतर आता पक्षकारांचा वेळ, पैसा आणि श्रमाची बचत होणार आहे. त्यामुळे संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रात समाधानाचे व उत्साहाचे वातावरण आहे. हे सर्किट बेंच अत्यंत वर्दळीच्या असणाऱ्या सी पी आर समोरच्या इमारतीत सुरू करण्यात आलं आहे. आतापर्यंत या रोडने नेहमीच कर्ण कर्कश हॉर्न, ॲम्ब्युलन्सचे सायरन, दुचाकी आणि चारचाकी यांची वर्दळ आतापर्यंतच अनुभवत इथे नेहमीच मोठ्या आवाजाचा भडीमार असायचा. परंतु आजपासून एक वेगळ्या प्रकारची नीरव शांतता या परिसरात दिसून आली. हा सर्व रोड नो व्हेकल झोन आणि सायलेंट झोनची कडक अंमलबजावणीने सुरू झाला. आज पहिला दिवस असल्याने अत्यंत शिस्तबद्धपणे आणि स्थानिक पोलिसांच्या मदतीने सर्व रोडवर बंदोबस्त ठेवण्यात आला होता. या ठिकाणी कोणत्याही वाहनास थांबवून दिले जात नव्हते, तर कोर्टामध्ये संबंधित वकिलांचे सहाय्यक आणि त्यांचा संदर्भ असणारे पक्षकार यांनाच चौकशी करून प्रवेश दिला जात होता. एका आठवड्यानंतर सर्व यंत्रणा समन्वयाने कार्यरत होऊन नियमित स्वरूपात माहिती देण्याची यंत्रणा कार्यरत होणार असल्याचं अधिकारी वर्गाने सांगितलं.